चला, आजच्या लाईव्हमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. जवळपास 2 दिवसाच्या ब्रेकनंतर आपण पुन्हा एकदा आज आपली जी सिरीज आहे ती कंटिन्यू करणार आहोत. या सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला या आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी, आजचा दिवस सोडला तर प्रत्येक दिवशी 2-2 लेक्चर मिळणार आहे, जेणेकरून जी येणारी RRB Group Dची भरती आहे त्यामधील GK असेल, काही असेल, ह्या गोष्टी राहायला नको. तुमचे जरी फॉर्म बाकी असतील तरी फॉर्म भरण्यासाठी डेट वाढली आहे, सर्वांना माहिती आहे. सर्वांनी फॉर्म नेट कॅफेवर जाऊनच भरावे आणि फॉर्म जर कुणाचा चुकला असेल तर काहीही घाबरण्याचं कारण नाही, कारण तुम्हाला परत फॉर्म मॉडिफाय करता येतो, फॉर्म भरता येतो, राईट. चला तर आजचं लेक्चर आज आपण सुरू करतोय. आजच्या लेक्चरमध्ये आपण प्रत्येक गोष्ट बघणार आहोत. प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक प्रश्नामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टी इथं शिकवल्या जाणार आहेत. त्या गोष्टी तुम्हाला सर्वांना ऐकून घ्यायच्या आहेत, ठीक आहे. चला तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून आपल्याला डेली एक लेक्चर सिरीज मिळत असते, त्यामुळे Vijaypath Prabodhini पुणे यांना खूप खूप आपण धन्यवाद देऊयात, ठीक आहे. त्यानंतर RRB Group D परीक्षेसाठी मोफत सिरीज तुम्हाला मिळते. विषय आहे तुमचा सामान्य ज्ञान GS म्हणजेच GK. हा भाग आहे मित्रांनो तुमचा टोटल 33वा, म्हणजे मागच्या 33 दिवसापासून आपण तुमचे लेक्चर घेतोय RRB Group Dसाठी. Railway भरतीच्या ग्रुप D, NTPC तसेच परीक्षेतील सर्व PYQचा अभ्यास आपण इथे करणार आहोत. आपले मार्गदर्शक जे आहेत ते आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे STI आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज इथं प्रेझेंट करतोय. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, परंतु आपला रूल काय असतो, प्रश्न सोडवण्याआधी प्रत्येकाला या व्हिडिओला लाईक करावं लागतं, त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करून घ्या. त्यानंतर ज्या मुलांनी चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल त्यांनी व्हिडिओच्या खाली काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दिसते, त्याला प्रेस करून त्याला दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि साईडला जी बेल आयकॉन आहे घंटी, याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करायचं आहे. चला, जे जे मुलं प्रेझेंट आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा पी टाका, जेणेकरून मला समजेल की किती मुलं आज प्रेझेंट आहे. चला, आपले लाडके विद्यार्थी गणेश लावंड हे सुद्धा आहेत, नमस्कार. पहिला प्रश्न तुमच्यासमोर सादर करतोय मित्रांनो, <clears throat> समजातीय श्रेणीत कोणते मूलद्रव्य कोणत्याही कार्यात्मक गटाद्वारे परिवर्तित केले जाते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ऑप्शन आहे तुमच्यासमोर हायड्रोजन, त्यानंतर आहे गंधक, त्यानंतर आहे सोडियम, त्यानंतर आहे हिलियम. या चार ऑप्शनपैकी एकदम बरोबर करेक्ट उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, जे की गणेश लावंड यांनी दिलेलं आहे प्रश्नाचं उत्तर. तर पहिला प्रश्नाचं उत्तर आहे तुमचं हायड्रोजन, ओके. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, नाभीय अंतर असलेला अंतर्वक्र आरसा ध्रुवापासून अंतरावर एक वास्तविक प्रतिमा तयार करतो. जेव्हा एखादी वस्तू ध्रुवापासून 5 अंतरावर ठेवली जाते, येथे दिलेल्या आरशाचे नाभीय अंतर आहे किती आहे? <clears throat> या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. हा एक प्रकारचा फॉर्म्युला आहे. जर तुम्ही 8वी 9वी 10वी, तुम्हाला आधीपासून सांगतोय, 8, 9, 10 NCERT चे तुम्ही सायन्सचे पुस्तकं वाचले मित्रांनो, मग ते तुम्ही हिंदी मीडियमचे वाचा किंवा इंग्लिश मीडियमचे वाचा, हे तिन्ही 8, 9, 10चे NCERT सायन्सची पुस्तकं आणि सोबतच 11वी 12वीचे सायन्सचे हे पुस्तकं जर तुम्ही केले तर तुम्ही RRB Group Dमध्ये सिलेक्ट होण्याची 100% चान्सेस तिथं वाढते. त्यामुळे हे पुस्तकं वाचा तुम्ही. त्याच पुस्तकामधून हा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. गणेश लावंडे यावेळेस 4 नंबरचं उत्तर म्हणतात, जे की चुकलेलं आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, UV divided by U plus V. Okay, चला प्रश्न क्रमांक 3, रुग्णालयातील कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी सर्वोत्तम पद्धत कुठली आहे? तुम्हाला माहिती असेल जे की आपलं हॉस्पिटल्स असते, या हॉस्पिटलमध्ये काय असतात, या हॉस्पिटलमध्ये सुया असतात इंजेक्शनच्या, त्यानंतर तुमची सलाईन असते, ओके, त्यानंतर तुमचे बरेचसे मेडिकलचे बॉक्स असतात, ते त्याची विल्हेवाट लावण्यासाठी सर्वोत्तम पद्धत कुठली आहे? वेगळे करणे आणि पुनर्वापर, खोल खंदकात पुरणे, निर्जंतुकीकरण आणि कापसापासून <coughs> धातू वेगळे करणे, जाळण्यापूर्वी धुणे. तर ह्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत. यापैकी तुम्हाला ॲप्रोप्रिएट म्हणजे बरोबर उत्तर तुम्हाला इथं निवडायचं आहे. चला, तुम्हाला माहिती असेल हॉस्पिटलमधील जे कचरा असतो त्याची आपण विल्हेवाट कशी लावतो मित्रांनो, तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, निर्जंतुकरण आणि कापसापासून धातू वेगळे करणे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 4, जेव्हा प्रिझमवर पांढरा प्रकाश आपाती होतो तेव्हा त्याचे अपस्करण होते म्हणजे स्कॅटरिंग होते, या संदर्भात योग्य पर्याय ओळखा. लाल रंगाचा प्रकाश प्रिझममध्ये सर्वात जास्त वक्र होतो. नंबर 2, जांभळ्या रंगाच्या प्रकाशाचा वेग प्रिझममध्ये सर्वात कमी असतो. ऑप्शन क्रमांक 3, जांभळ्या रंगाच्या, सॉरी हा प्रश्न चुकलेला आहे कारण इथं ऑप्शन तुम्हाला चुकीचे दिले, त्यामुळे प्रश्न मी तुमचा चुकीचा इथं करतोय, पुढचा प्रश्नावरती जातोय. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 5, तीव्र जागतिक तापमान वाढ रोखण्यासाठी खालीलपैकी कोणत्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा आपण विवेकी वापर करणे गरजेचे आहे? ओके, <clears throat> तापमान वाढ म्हणजे टेम्परेचर जर तुम्हाला मायनसमध्ये म्हणजे कमी करायचं असेल, टेम्परेचर जर तुम्हाला कमी करायचे असेल तर कमी करण्यासाठी तुम्हाला कुठला उपाय योग्य आहे? तर पेट्रोलियम आणि पाणी, कोळसा आणि पेट्रोलियम, कोळसा आणि पाणी, धातू आणि कोळसा. ओके, विवेकी वापर करणे गरजेचे आहे म्हणजे कमी वापर करणे गरजेचे आहे. याचं उत्तर तुम्हाला इथं निवडायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कोळसा आणि पेट्रोलियमचा तुम्हाला वापर कमी करणे गरजेचं आहे.
बुंदेलखंड आणि बघेलखंड हे भारताच्या कोणत्या प्राकृतिक रचनेचा भाग आहे? म्हणजे बुंदेलखंड कुठल्या प्राकृतिक रचनेमध्ये आहे? नॉर्दर्न प्लेन्स म्हणजे उत्तर मैदानी प्रदेश, कोस्टल प्लेन्स म्हणजे किनारी मैदाने, हिमालय पर्वत म्हणजे हिमालयन माउंटेन्स की द्वीपकल्पीय पठार म्हणजे पेनिन्सुलर प्लॅट्यू. या ऑप्शनचं उत्तरसुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. लावंड म्हणतात ऑप्शन क्रमांक 4. ओके, गणेश लावंड म्हणतात ऑप्शन क्रमांक 4, जे की त्यांचं बरोबर आहे. द्वीपकल्पीय पठार पेनिन्सुलर प्लॅट्यू हे या प्रश्नाचं उत्तर आहे. चला एका मिनिटात पुस्तकाची जाहिरात करतो. तर बघा, railway bharti ग्रुप डी साठी आपण हे 120 प्रश्नपत्रिकांचं पुस्तक तयार केलेलं आहे. मराठी म्हणजे मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारं असं एकमेव दर्जेदार पुस्तक तुमच्यासमोर आम्ही प्रेझेंट करतो आहे. हे पुस्तकाची किंमत फक्त 500 रुपये आहे. या पुस्तकामध्ये तुम्हाला 120 प्रश्नपत्रिका सोबत गणित बुद्धिमत्तेचं स्पष्टीकरण मिळतंय. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हे पुस्तक तयार केलेलं आहे. लेखक आहेत विकास सिंदालकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला ऑनलाईन विकत घ्यायचं असेल तर 9075 38 1000 या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्हाला मेसेज करायचा आहे. पुस्तक तुमच्या घरपोच येऊन जाईल. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 7, एक महिला बाळाला जन्म देणार आहे, तिच्यासाठी सर्वोत्तम पर्याय कोणता आहे? <clears throat> एखादी महिला गर्भवती महिला जर एखाद्या बाळाला जन्म देत असेल तर तिच्यासाठी सर्वोत्तम चांगला उपाय इथे निवडायला सांगितलं. चांगल्या सुसज्ज रुग्णालयात प्रसूती करणे, बाळंतपणापूर्वी आठवडाभर पुरेशी विश्रांती आणि पोषण घेतले पाहिजे, बाळाला काढण्यासाठी शस्त्रक्रिया सिझेरियन सेक्शन करणे, प्रसूतीमध्ये मदत करण्यासाठी प्रमाणपत्रधारक नर्स ठेवावी. यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचा ऑप्शन इथं निवडायचं आहे. तर याचं उत्तर आहे चांगल्या सुसज्ज रुग्णालयात प्रसूती करणे हे सध्याच्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचा इथं ऑप्शन येतो, सर्वात महत्त्वाचं इथं उत्तर येते. प्रश्न क्रमांक 8, खालील पेशी ओळखा. बघा, रेल्वेची परीक्षा आहे, RRB group D ची परीक्षा तुमची आहे, तर या परीक्षेमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न विचारण्यात येतील. ठीक आहे, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. तुम्हाला जर चित्र दिसलं तर ते चित्र पुस्तकाशी रिलेट करा. जेव्हा तुम्ही वाचतात ना तेव्हा चित्रांवरून अभ्यास करायला शिका. ही पेशी कुठली आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. तुम्हाला आत्ताच झालेला याचा पेपर असेल महिला व बालविकास, याच्यामध्ये असे चित्र होते आणि त्या चित्राच्या डायग्राम आरशामध्ये कशा दिसतील असे प्रश्न विचारण्यात आले होते. त्या प्रकारे हे प्रश्न तुम्हाला विचारू शकतात, त्यामुळे घाबरू नका. जेव्हा पुस्तकं वाचता तेव्हा चित्रांकडे सुद्धा लक्ष ठेवा. तर ही डायग्राम कशाची असं विचारलं तर हाडांची पेशी, मूत्रपेशी, स्नायूपेशी, चेतापेशी कशाची ही डायग्राम आहे तुम्हाला विचारलेलं आहे. बरेचसे विद्यार्थी उत्तर देत आहेत परंतु ते उत्तरं चुकतायत. ही पेशी आहे तुमची चेतापेशी. ओके, ही चेतापेशी तुमची आहे. प्रश्न क्रमांक 9, स्नायूतील ग्लुकोजचे वातानिरपेक्षी श्वसन तयार करते. स्नायूतील ग्लुकोजचे वातानिरपेक्षी श्वसन तयार करते. पायरुव्हिक आम्ल, ॲसिटोॲसिट आम्ल, सायट्रिक आम्ल, लॅक्टिक आम्ल. हा प्रश्न सोडवण्याआधी तुम्ही जर व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करणे गरजेचं आहे, कारण एका लाईकने आमचा उत्साह वाढतो, दुसरं काही नाही. त्यानंतर व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचं आहे. ज्यांना सबस्क्राईब केलं नसेल त्यांना कमेंटसुद्धा करता येत नाही, त्यामुळे सर्वांनी सबस्क्राईब करा आणि प्रश्नांची उत्तरं कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं लॅक्टिक आम्ल असं द्यायला पाहिजे. लॅक्टिक आम्ल या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10, न्यूलँडच्या अष्टकांच्या नियमानुसार पोटॅशियम आणि तांबे, ज्यालाच आपण कॉपर म्हणतो, यांच्या दरम्यान किती मूलद्रव्य आहे? जर तुम्ही न्यूलँडचा नियम बघितला तर त्याच्यामध्ये तुमचे मूलद्रव्य असतात, राईट? त्याच्यामध्ये तुमचे मूलद्रव्य असतात. फॉर एक्झाम्पल, उदाहरण जर घ्यायचं म्हटलं तर इथं तुमचा पोटॅश आहे, इथं तुमचा पोटॅशियम जर आहे तर इथं तुमचा कॉपर असेल, राईट? तर याच्यामध्ये किती तुमचे मूलद्रव्य आहेत हे तुम्हाला विचारलं. इथं उदाहरण म्हटलं तर 1 2 3 4 5 6 7 असा विषय येतो. तर तुम्हाला इथं विचारलंय की किती त्याच्यामध्ये काय आहेत, मूलद्रव्य आहेत. मी तुम्हाला आधी इथं टेबल काढून दाखवला, 1 2 3 4 5 6 7, म्हणजे 7 बॉक्स आहे. म्हणजे इथं याच्या मधामध्ये 7 मूलद्रव्य आहेत. किती मूलद्रव्य आहेत? 7 मूलद्रव्य. याचा ऑप्शन क्रमांक आहे 3, 7 मूलद्रव्य दोघांच्या मधामध्ये आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, जेव्हा एखादी वस्तू खूप रागावलेली, गोंधळलेली किंवा काळजीत असते, ओके, कोण एखादी व्यक्ती म्हटलंय, तेव्हा कोणते संप्रेरक शरीराला तणावाशी जुळवून घेण्यास मदत करते? म्हणजे कुठलं एक हार्मोन असते की ते शरीराला तणावाशी मदत घेण्यात जुळवून घेते. याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे टेस्टोस्टेरॉन, ॲड्रेनाईल, इस्ट्रोजेन, थायरॉक्झिन यापैकी कुठला हार्मोन असा आहे की जे संकटाच्या काळामध्ये, टेन्शनच्या काळामध्ये माणसाला खूप जास्त मदत करतं? या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. जर मित्रांनो तुम्हाला खरंच लेक्चर सिरीज आवडत असेल तर आपलं चॅनल जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त मुलांपर्यंत पाठवा, जेणेकरून तुम्हालासुद्धा शिकण्यास आनंद होईल, त्यांनासुद्धा शिकण्यामध्ये सोप्या जातील गोष्टी. ठीक आहे. विष्णू गायकवाड यांनी उत्तर दिलंय, ते म्हणतात 4, परंतु त्याचं उत्तर चुकलेलं आहे. याचं उत्तर आहे ॲड्रेनाईल हे जे आहे हे हार्मोन इथं प्रयत्न करत असते. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 12, बोनालू हा उत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बघा तुम्हाला राज्य आणि त्याच्या रिलेटेड उत्सव, सण हे पाठच करून ठेवायचे आहेत. जवळपास 29 राज्य आहेत. या 29 राज्य आणि एखादा केंद्रशासित प्रदेश असेल, केंद्रशासित प्रदेश, या सर्व गोष्टीचे तुम्हाला उत्सव आणि सण पाठ करून ठेवा, जेणेकरून असे करा जे राज्यांचे मुख्यमंत्री सध्या बदललेले आहेत, राज्यपाल बदललेले आहेत, या राज्यांच्या रिलेटेड पहिले करा, कारण हे राज्य प्रकाश झोतात आलेलं आहे, त्या राज्याबद्दल तुम्हाला इथे प्रश्न विचारतात. तर बोनालू हा उत्सव कुठल्या राज्याचा आहे? तेलंगणाचा आहे, तामिळनाडूचा आहे, केरळचा आहे, कर्नाटकचा आहे, कुठल्या राज्याचा हा आहे? बरेचसे उत्तरं देत आहेत.
गणेश लावंडा याचं उत्तर जबरदस्त पद्धतीने दिलं आहे, बरोबर आहे. ओके, तर बोनालू हा उत्सव तेलंगणा राज्याचा उत्सव आहे. ठीक आहे, चला ऑप्शन प्रश्न क्रमांक 13, ग्राहक वर्तनाच्या संदर्भात दोन समसमाधान वक्र परस्परांना 120 अंशात छेदतात, परस्परांना नेहमी काटकोनात छेदतात, परस्परांना कधीही छेदत नाहीत, परस्परांना नेहमी 45 अंशात छेदतात. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे मित्रांनो इथे. तर बघा, जर तुम्हाला ग्राहक वर्तनाच्या संदर्भात दोन समसमाधान वक्र जे आहेत हे जर तुम्ही अर्थशास्त्र वाचलं असेल तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येईल. तर परस्परांना कधीही ते छेदत नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर यायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणती आंध्र प्रदेशाची राज्यभाषा आहे? तुम्हाला माहिती असेल आंध्र प्रदेश, ओके, आणि तेलंगणा ही दोन राज्य जवळपास सारखेच मानले जातात. या दोन राज्यांची फाळणी झालेली आहे, डिव्हिजन झालं होतं. तर बंजारा तर ही नसूच शकते, त्यामुळे ऑप्शन तुमचं पहिलं चुकतंय. इंग्रजीसुद्धा नसू शकते, त्यामुळे एलिमिनेट होते. आणि कोको बौरकसुद्धा नाही, त्यामुळे हे सुद्धा एलिमिनेट होते. तुम्हाला माहिती आहे आंध्र प्रदेशमधून तेलंगणा वेगळा झाला, तेलंगणाची तेलुगू आहे तर आंध्र प्रदेशची सुद्धा तेलुगूच असायला पाहिजे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 तेलुगू हे यायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 15 जो की आजच्या लेक्चर सिरीजचा शेवटचा प्रश्न आहे, 20 व्होल्ट स्रोताशी जोडलेल्या एका विद्युत प्रकरणातून 15 कुलोमचा प्रभार 5 प्रति सेकंदाला प्रवाहित होतो तेव्हा त्याची शक्ती किती? तर पॉवर तुम्हाला विचारलेली आहे. ज्याला पॉवरचा फॉर्म्युला माहिती असेल त्याला या प्रश्नाचं उत्तर येईल. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला आधीच सांगितलं 8, 9, 10, 11, 12 या वर्गाचे ज्यांनी NCERT Hindi किंवा इंग्लिश म्हणून वाचले त्यांना 100% विज्ञान कळणार आहे, विज्ञानाचा एकही प्रश्न चुकणार नाही. त्याचं उत्तर आहे 60 व्होल्ट हे या प्रश्नाचं उत्तर येते. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद द्यायचे आहे, कारण त्यांच्या माध्यमातून आपल्याला रोज एक सिरीज मिळते जेथे आपण RRB Group D साठी 15 प्रश्नांची लाईव्ह सिरीज घेत असतो. आज नाही म्हटलं तरी तुमच्यासाठी आपण पार्ट क्रमांक 13 हा घेतलेला आहे, हा संपवलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला जर Vijaypath Prabodhini यांचे पुस्तकं घ्यायचे असतील तर sachin kurund सर यांच्या 9075 38 1000 या व्हॉट्सअप क्रमांकावर फक्त एक मेसेज टाकायचा आहे, पुस्तक तुमच्या घरपोच पोहोचून जाईल. व्हिडिओ मित्रांनो आजचा आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करून आमचा उत्साह वाढवण्याचा प्रयत्न करा. ज्या मित्रांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात आपण उद्या रात्री पुन्हा 8 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.